मित्रांनो, जय भवानी यात्रेनिमित्त महाराष्ट्र केसरी मित्रांनो आज दहिवडीमध्ये मैदान होतं की मित्रांनो दिनांक उद्या बारा आहे, बारा ऑगस्टला हे मैदान पार पडतं आणि नक्की जे अंतिम टप्प्यात तयारीत आले आणि सर्वांची इच्छा होती की काल पावसाचं वातावरण आहे, काल कमेंट भरपूर पडले होते की वाचले होते की दहिवडी भागात भरपूर पाऊस आहे, तर आज खरोखर कमिटीनं आज आपल्याला इथं बोलून घेतलं की अक्षरशः आज नक्की तर कसं वातावरण काय आज जाणून घेणार. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, सांगा की उद्याचं मैदान कसं पार पडणार आहे?
उद्या आपलं अ, ओपनचं मैदान आहे बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी. तर अ, म्हणजे कमेंट पडत आहे की बा पावसाचं वगैरे वातावरण, आता आपण फाटीवरती आहे, आपण बघतोय तर फाटीमध्ये कोणत्याही प्रकारचं चिखल नाही किंवा बैलांना पळायला पुढे जर थांबायचं म्हटलं तरी कुठं चिखल वगैरे नाही. पाऊस इथं ह्या भागात कमी झालेला आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण नाही आता बैलांना पळायला.
म्हणजे कालपासून कमेंट होतं की पाऊस होता किंवा फाटी वल्ले चिकोल आहे काय आहे, तर काय सांगशील की जे सोन्या पन्ना पन्नाचं मैदान होतं त्याच फाटीवर मैदान आहे?
हम्म. हां, जे सोन्या पन्नास पन्नासचं मैदान झालं त्याच फाटीवरती मैदान आहे आणि कोणत्याही प्रकारची अडचण नाही चिखलाची वगैरे काय, त्यामुळे त्याच्या म्हणजे अं, कोणत्या अफवांना बळी पडू नका.
मित्रांनो, जे उद्या त्यांनी दिलं दिनांक बारा ऑगस्टला मैदान होणार आहे ओपनचं महाराष्ट्र केसरी, ते शंभर टक्के उद्या होणारच आहे. ज्यांनी गैरसमज काय झाला असेल तर कमिटीला कॉल करा. दादा कसे किती टप्प्यात काय राहिले, किती काम राहिले आता मैदानाचं?
आता अंतिम टप्प्यातच तयारी चालू आहे. आता आपलं मंडप वगैरे पण झालेलं आहे बऱ्यापैकी आणि आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी चालू राहणार आहे. सातच्या नंतर आपण ऑनलाईन नोंदणी घेणार नाही आणि आठ वाजता आपले लाईव्ह लॉट निघतील.
अं, आता साधारण किती गाडी नोंद झालेली आहे दादा?
आत्ता पावणे दोनशेच्या आसपास गाडी नोंद झाली.
पावणे दोनशे.
एकशे पंच्याहत्तर. हां,
किती टार्गेट असेल गाडी घेण्याचं?
टार्गेट आपण अं, जास्तीत जास्त पाचशे गाडी घेणार आहे, पाचशेच्या वरती गाडी घेणार नाही.
म्हणजे मित्रांनो बघा, पाचशे गाडी फक्त घेणार आहेत महाराष्ट्र केसरीमध्ये आणि ज्यांनी गाडी नोंद केली नसेल त्यांनी लवकर लवकर गाडी नोंद करून घ्या. का तर संध्याकाळी टायमिंगला काय होत असते, आमची गाडी घ्या आमची गाडी, त्यामुळे लॉट चालायचा जरा उशीर होतो. मग तर त्यांनी टायमिंग दिले नऊ वाजता कमी कमी दादा लॉट चालू होते.
हां, शंभर टक्के होणार. आपलं मैदान जे आहे ते अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार चालू राहणार आहे, त्यामुळे आपण लॉट काढायला लेट करणार नाही. तुम्ही जर लेट पावती टाकली तर तुम्हाला पावती मिळणार नाही आणि आपल्या मैदानात कसं बोगस पावतीचं वगैरे झिरो टक्के प्रमाण, म्हणजे आम्ही टाकतच नाही कुणा. तुम्ही जर उद्या कॉल करून किंवा संध्याकाळी कॉल करून म्हणसाल मला पावती द्या, तर कुणाचीही पावती मिळणार नाही तुम्हाला. त्यामुळे जर तुम्हाला नोंद करायची असेल तर आधीच करून घ्या, नंतर नोंद घेतली जाणार नाही. लाईव्ह लॉट आठलाच चालू होणार.
मित्रांनो बघा, म्हणजे त्यांनी जी कमिटी निर्णय घेतला आठला, म्हणजे बोगस पावती बिवती काहीच नाही. म्हणजे खरोखर आज बैलगाडी क्षेत्रामध्ये आज चांगलं कारण मैदान बघा मिळतं. ह्याच मैदानावर सोन्या पन्ना पन्नाचं मैदान झालं होतं आणि अतिशय सुंदर मैदान झालं होतं. आणि त्यानंतर लगेच मित्रांनो हे महाराष्ट्र केसरीचं मैदान जे खरोखर जुन्या म्हणजे किती वर्ष झाली ही परंपरा चालू दादा?
आपलं मैदान हे दोन हजार सालापासून चालू आहे. हे आपले सव्वीसावे वर्ष आहे मैदानाचं. आणि ह्या मैदानाकडे बघताना जे जुने बैलगाडी मालक आहे ते पारदर्शक मैदान म्हणून बघतात. या मैदानावरती कोणत्याही प्रकारचं दोन नंबर होत नाही. म्हणजे कुणाला बाबा एखाद्याला निकालात म्हणा किंवा सुट्टीला म्हणा किंवा बक्षिसात म्हणा, बक्षीसही आपण जरी कमी गाड्या आल्या तर आपण बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे की दोन वर्षापूर्वी लंपेच्यामुळं कमी गाड्या आल्या होत्या, तरी आपण बक्षीस हे पूर्णच दिलं होतं. आणि आत्ताही जी काय अमाऊंट आहे ती इथं मोजून घ्यायची आणि मगच मैदान सोडायचं.
किती बी गाड्या ही पूर्ण बक्षीस भरणार म्हणजे बैलगाडी बैलगाडी संघटनेनुसार हे सर्व जे निकाल आहे, जे जे काय नियम असतील सगळं बैलगाडी संघटनेनुसार पार पडणार.
हां हां बरं, संघटनेच्या नियमाप्रमाणे राहील. कोण
अजून काय बदल केला महाराष्ट्र केसरीमध्ये?
अखिल भारतीय बैलगाडी ह्यानं राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, आपलं मैदान जुनं आहे. आता आम्हाला नाद लागण्याचं खरं कारण म्हणजे काय माहिती आहे, बैलगाड्याचं नाद लागण्याचं ते एक मानाचा झेंडा मिळतो. आता तो मिळत नाही म्हणजे कुठल्याच मैदानात मिळत नाही. आपण आपली ती परंपरा अजून चालू आहे की मानाचं निशाण म्हणून आपण देतो. प्रत्येक जो फायनलचा बैलगाडी मालक आहे त्यांना मानाचं निशाण मिळणार आणि जो प्रथम क्रमांक करणारा ड्रायव्हर आहे त्याला महाराष्ट्र केसरीचा मानाचा फेटा मिळणार आपल्या मैदानावरती. आणि प्रत्येक ड्रायव्हर गाडी चालकांबरोबर गाडी ड्रायव्हरांना सुद्धा आपण आकर्षक ट्रॉफी देणार आहे.
दादा सगळं झालं, उद्या सकाळी किती वाजता मैदान डायरेक्ट चालू होणार आहे ते सांगा.
उद्या आपलं मैदान साडेआठ वाजता पहिलं गट खाली जातील. मग आता जे किती गट होतील, समजा जर पन्नासच्या आत जर गट असतील तर पाच पाचने गट जातील आणि जर त्याच्यावरती असतील तर दहाने गट जातील. पहिला गट पहिला लॉट साडेआठ वाजता जाणार
मित्रांनो बघा, म्हणजे सकाळी म्हणजे इकडं अजिबात म्हणजे इथं किती पाऊस पडून दे पण फाटीवर अजिबात चिखल बिकुल होत नाही, म्हणजे काटक राहणार नाही,
नाही होत. हां, ही मुरम मुरमाचं रान आहे, त्यामुळं काय सुद्धा अडचण येत
म्हणजे पाऊस पडला लगेच वाळून जाते.
लगेच वाळून जात.
काय सांगशील अजून आपल्या प्रेक्षकांना की आज उद्या म्हणजे सगळीकडे जिकडं झाडं बिडं होती सगळी तिथं साफसफाई तुम्ही अतिशय जबरदस्त केलेली आहे मित्रांनो. म्हणजे कुठल्याच बैला अडकला उद्या पुढं पल्ला बिल्ला भरपूर आहे, म्हणजे माग खाली किती बी गाड्या थांबू दे. आणि फाट्या तर बघू शकता, फाट्याचा नादच करायचा नाही का तर मित्रांनो सोन्या पन्ना पन्नाचं मैदान झालं होतं, फाटी एकदम जबरदस्त आहे, कुठं वेडी वकडी फाटी त्याच फाटी. आता ह्यात काय बदल करणार आहे फाटीमध्ये का नांगर नांगर बिंगर
नाही नाही, फाटे हा नांगर टाकणार, उजळणी करायची आहे. फक्त उजळणी करायसाठी का थांबलोय की जेवढं लेट होईल तेवढं आपलं स्पष्ट दिसतं म्हणून थांबलोय. संध्याकाळी चार वाजता याची उजळणी होऊन जाईल, सगळ्या फाट्याची उजळणी ॲक्युरेट होऊन जाईल.
म्हणजे सगळ्या फाटीची उजळणी म्हणजे ॲक्युरेट सगळं. मित्रांनो खरोखरच आज महाराष्ट्र केसरी थोड्यात म्हणजे काहीच वेळ लागणार आहे, फक्त आता सकाळी फक्त लवकर येण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जेवढं लवकर येईल तेवढं संध्याकाळी आपल्याला लवकर फायनल, संध्याकाळी फायनल आसपास किती वाजेपर्यंत फायनल बघायला भेटेल आपल्याला?
प्रत्येक वर्षी आपलं म्हणजे म्हणजे रेकॉर्डच आहे की आपण पाचच्यात फायनल घेतो, रेकॉर्डच आहे. तुम्ही मागचं व्हिडिओ बघा, लाईव्हला व्हिडिओ आहेत, पाचच्यात फायनल होते ह्या मैदानात, पाचच्या आतच होणार ह्यावेळेस फायनल.
मित्रांनो बघा, म्हणजे खरोखरच आज समजा कुठल्या बैल मालकावर जरा निकालात फरक पडला किंवा काय झालंय, तो निकाल कसा म्हणजे बैलगाडी संघटनेला पाठवून निकाल म्हणजे खरोखर जे आता चालू आहे की जे निकाल जर इथं एवढं कळत नाही, बैलगाडी संघटनेला निकाल पाठवून वरनं जो आदेश येईल तो अंतिम राहतोय,
हां, तो अंतिम राहतोय. पण आता एक तुम्हाला रेकॉर्ड सांगतो आपल्या मैदानातलं की आपलं आता बंदीच्या नंतर अखिल भारतीय बैलगाडा संघटना जेव्हापासून कार्यरत झाली तेव्हापासून हे तिसरं वर्ष आहे, अजून आमचा एकही निकाल अखिल भारतीय बैलगाडी संघटनेकडे गेला, एक पण निकाल गेला नाही.
म्हणजे कुठल्याच बैल मालकावर अन्याय नाही कुठं.
हां,
आता लांब आता आजकाल कसं झालं, खूप लांबून लांबून लोक आज हे लोक एवढ्या लांबून आले ते म्हणजे अगोदरच आले ते, म्हणजे सगळ्यांना जे आता लाईव्ह वरनं जे निकाल बघायला मिळतात खरोखर ॲक्युरेट.
लांबून माणसं येतात. हो, तर ॲक्युरेट निकाल. आणि आपल्याकडं म्हणजे अ, मैदानाचं नियोजन केलेलं असतं की बाबा निकाल पंच पाच आहेत, त्याच्या व्यतिरिक्त अक्षय तुम्ही किती ओळखी असू द्या, किती काही असू द्या, तर तो निकाल त्याचा मान्य केला जात नाही. जो ती पाच पंच देतील तोच निकाल. उजव्या बाजूला वीस लोकांची टीम असते, डाव्या बाजूला वीस लोकांची टीम असते आणि सुट्टीला दहा लोकांची टीम असते. ते दिवसभर पाणी जर नाही प्यायला भेटलं तर ते तिथून हलत नाही पंच.
आणि जे आता कडच एक मुद्दा राहिला की जे कड्याला चांगल्या गाड्या लागतात, कधी नशिबाचा भाग असतो, पण कडच पक्ष कसं हँडल करणार तुम्ही?
हां, टीम आहेत, दोन टीम केलेल्या आहेत. उजव्या बाजूला डाव्या बाजूला वीस जण आणि उजव्या बाजूला वीस जण, ते दिवसभर राहतात. त्यांना यात्रा कमिटीचा बिल्ला असतो, तो माणूस कंटिन्यू राहणार प- फाटीवरती. आणि सुट्टीला दहा जण आणि निकालाला पाच जण.
कुठल्याच कुठल्या कुठल्या बी गाडी लागून त्या पालखी वाजे अन्याय होणार म्हणजे.
अजिबात कुठंच अन्याय होणार. एक तर आपली फाटी आहे ना, ती एक नंबर फाटीपासून दहा नंबर फाटीपर्यंत सगळ्या फाटी एकसारख्या आहेत, कुठं पण बघा सेम फाट्या आहेत सगळ्या. आणि दुसरी गोष्ट, आपण पब्लिक कंट्रोलसाठी दोन टीम ठेवले आहेत, त्यामुळे काहीच अडचण येत.
मित्रांनो बघा, खरोखरच आज आढावा आपण घेतला मैदानाचा महाराष्ट्र केसरीचा. उद्या सकाळी लवकर येण्याचा प्रयत्न करा आणि ज्यांनी गाडी नोंद केली नसेल त्यांनी लवकर लवकर गाडी नोंद करा. मित्रांनो आठ वाजेपर्यंत फक्त नोंदणी चालू होणार आहे, सात वाजेपर्यंत नोंदणी चालू होणार आहे आणि आठ वाजता लॉट चालू होणार आहे.
सात सात आठला लाईव्ह.
मित्रांनो लॉट्स कुठल्या चॅनलवर पडणार आहे दादा?
आपलं महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती.
महाराष्ट्र परंपरांचे संस्कृती म्हणजे गणेश तांबेंचं जे यूट्यूब चॅनल आहे त्यांनी लवकर जाऊन सबस्क्राईब बटन दाबा.
हम्म,
का तर मित्रांनो गणेश तांबेंचं आज भागात खरोखरच गणेश तांबे निवडून म्हणजे जे लॉट्स असतात त्यांच्या चॅनलवर लॉट्स पडले जातात आणि ज्यांनी का तर यांना लिंक पाठवा लिंक पाठवा त्यांना अगोदर जाऊन सबस्क्राईब बटन दाबा, का तुम्हाला लिंक पहिल्या स्टार्टला लगेच भेटेल. मित्रांनो मित्रांनो खरोखरच मैदानाची अतिशय सुंदर तयार केली. अजून काय काय म्हणजे जे आता किती लास्ट टप्पा म्हणजे संध्याकाळी किती वाजेपर्यंत सगळं काम होईल आपलं?
संध्या आता उजळणी फक्त राहिले, बाकीचं बॅरिगेटिंग वगैरे सगळं झालेलं आहे. उजळणी फक्त राहिले, ती चार वाजता क्लिअर करून घेतली जाईल.
मित्रांनो
आणि समोर पण आपण रोटर करणार आहे अजून.
म्हणजे रोटर सगळं म्हणजे गाड
हा आहे पुढे जागा, पण तरी पण आपण रोटर करणार थांबण्यासाठी.
म्हणजे लवकर गाडी थांबण्यासाठी.
हां,
का तर मित्रांनो बघा म्हणजे सगळी तयारी तुम्ही नियोजन आखले, किती दिवस झाले हे नियोजन करताय तुम्ही?
समोर नियोजनाला आता एक महिना झाला, एक महिना बरोबर नियोजन चालू आहे आमचं, त्याच्यामुळं परफेक्ट नियोजन झालं, आता काय अडचण नाही.
किती का तर एवढं मोठं किताब आपल्या मैदाना महाराष्ट्र केसरी, किती त्रास होतो मैदान तयार करताना
मैदान भेटला. हा मैदान आता हे मैदान आम्ही म्हणजे अं, सोन्या पन्नास पन्नासच्या आधी एक मैदान घेतलं होतं, त्यावेळेस तयार केलेलं आहे. आणि त्यावेळेस थोड्या अडचणी आल्या, त्या त्या अडचणी आम्ही सोन्या पन्नास पन्नास केसरीला काढून टाकले आणि माणसं पळून म्हणजे जे आपल्या भागात सगळे बैलगाडी मालक आहेत ते पळून गेले, त्यामुळे सगळ्यांना बऱ्यापैकी आपल्या फाटीची माहिती आहे.
माहिती आहे. जर नवीन बैलगाडी बैलगाडी येणार आहे त्या कुठल्या रूटनं आली पाहिजे आणि कुठल्या रूटनं काही ठिकाण सांगशील?
आपल्याला जर का मैदानावरती यायचं असेल तर तुम्ही जर वरून सातारा भागातून येत असाल तर दहिवडीत आल्यानंतर रानंद रोडने यायचं, आणि जर का शिंगणापूर मार्ग येत असाल तर इथं पावक्ता मंदिर म्हणून आहे शिंगणापूर रोडला, पावक्ता मंदिरापासून लेफ्ट घ्यायचा, मैदानावरती येत.
मित्रांनो, खरोखरच आज दादाने आज आपल्यासाठी खरोखरच दा दोन शब्द बोलले आणि आढावा जाय सांगितला. मित्रांनो, खरोखरच सकाळी लवकर येण्याचा प्रयत्न करा आणि आपल्याला जी रेकॉर्ड आहे ती पाचच्यात फायनल करायचं आहे, म्हणजे करायचं आहे मित्रांनो. सर्वांनी सहकार्य करा. जे लहान मुलं आहे ती किंवा काय ती शाळेत त्यांना घालवा का तर बैलगाडी काय सांगशील लहान मुलाबद्दल, जे लहान मुलं मैदानात येतात?
मैदानामध्ये कसं आहे माहिती आहे का, आपल्याकडं म्हणजे अं, दोन्ही बाजूला रक्षक तर आहेतच, पण त्याच्याबरोबर स्वतःची काळजी स्वतःने घेतली पाहिजे मैदानामध्ये. त्याच्यामुळं लहान मुलांना जरी आणलं तरी आपण पाठीमागे एक ताल आहे मोठी, त्या तालेच्या खाली येऊन देऊ नका मुलांना, लहान मुलांना. आणि दुसरी एक सूचना आहे, एक अं, जे आपले हा हॉटेल व्यावसायिक आहे त्यांच्यासाठी एक सूचना आहे की आपल्या स्टेजच्या पाठीमागं अं, जी ताल आहे त्या तालीच्या खालीच फक्त गाड्या लावायच्या. त्याच्यावरती जर कोणाचा व्यवसाय चालू असेल तर तो बंद केला जाईल, इकडे घ्यायला लागेल. आणि तालीच्या आप- आपल्या स्टेजच्या समोर पण एक ताल आहे, त्या तालीमध्ये गाड्या लावा. त्यात जर त्याच्या पुढं कोणाची गाडी असेल तर ती काढली जाईल.
का तर ओपनचं मैदान बैलगाडी थांबत नाही लवकर, लांब लांब बैलगाडी जाते.
हा, थांबत नाही. हां,
म्हणजे व्यवसाय म्हणजे मागं सर्वच लावलं पाहिजे सगळं.
मागं सरूनच लावलं पाहिजे.
का तर कुठल्याही बैल मालकावर किंवा काही तेल गरम असते किंवा काय असते, म्हणजे स-
हां, त्या म्हणजे आपल्याकडं आपल्याकडं काय अपघात होणार.
म्हणजे तुम्हाला त्रास नको आणि बैल मालकाला त्रास नको. का तर एवढ्या कष्टानं बैल मुक जनावर असते, त्याला कळत नाही किती पळतोय ते. त्यामुळे सगळ्यांनी लांबून लांब सरकून लावा.
हम्म,
कोणा व्यवसायाला का तर व्यवसायाचं सर्वांनी आलंच पाहिजे किंवा गर्भ दिसलं पाहिजे मैदान.
हम्म.
आणि जेवढं प्रेक्षक आहे येण्याचा प्रयत्न करा, तेवढं येण्याचा प्रयत्न करा. आता महाराष्ट्र केसरी एवढं नामांकित मैदान आहे दहिवडी गावामध्ये. मित्रांनो, खरोखर दादा दोन शब्द बोलला आणि जे आढावा दिला खूप सुंदर वाटलं. खरोखर दादा तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
एक फोटो घे फक्त हा.